Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. शहरात डेंग्यू, चिकनगुनिया, झिंका आणि मलेरियाची साथ सुरू आहे. भोसरी येथील सेक्टर बारा या भागात रुग्णांची संख्या दिवसेंदिवस वाढत असल्याबाबत नागरिकांच्या तक्रारी येत होत्या. येथे तातडीने धुरीकरण करण्याची गरज आहे. नागरिकांची ही गरज लक्षात घेऊन स्थायी समितीचे अध्यक्ष अजित गव्हाणे यांनी आरोग्य यंत्रणेला जागे केलं. गव्हाणे यांच्या पुढाकारामुळे आरोग्य यंत्रणेने तात्काळ दखल घेत या भागात ध्रुवीकरण केलं. गव्हाणे यांच्या पुढाकारामुळे आरोग्य यंत्रणेने तात्काळ दखल घेऊन या भागात धुरीकरण केलं. त्यामुळे सेक्टर बारा या भागातील सात हजार रहिवाशांना दिलासा मिळाला आहे. याबाबत अजित गव्हाणे म्हणाले की P M R D A तर्फे स्पाईन रस्त्यालगत उभारण्यात आलेल्या भोसरी सेक्टर बारा येथील गृहप्रकल्पातील सोसायट्यामध्ये डेंग्यू, मलेरिया, झिंका, चिकनगुनिया यासारख्या कीटकजन्य आजाराचा प्रादुर्भाव गेल्या महिन्याभरापासून वाढला आहे. याबाबत पालिकेकडून योग्य उपाययोजना केल्या जात नसल्याच्या नागरिकांच्या तक्रारी होत्या. महापालिकेच्या आरोग्य विभागाकडून सम तपासणी मोहीम हाती घेतली जाते. त्यानंतर या आजाराचा आळा घालण्यासाठी कोणताही ठोस उपाययोजना केली जात नाही. त्यामुळे रोगाचा प्रभाव प्रचंड प्रमाणात वाढला आहे. तपासणी मोहीम करणे, नागरिकांना नोटिसा बजावणे एवढंच सोपस्कार महापालिकेच्या आरोग्य विभागाकडून पार पाडले जातात असं नागरिकांच्या तक्रारी होत्या. नागरिकांनी याबाबत स्थायी समितीचे माजी अध्यक्ष अजित गव्हाणे यांच्याकडे तक्रार केली. या भागामध्ये रुग्णांची संख्या पाहता तातडीने ध्रुवीकरण करण करावे अशी माग नागरिकांची मागणी लक्षात घेऊन तात्काळ गव्हाणे यांनी महापालिकेच्या आरोग्य यंत्रणेशी चर्चा करून ध्रुवीकरण करण्यात यावे अशी सूचना सूचना देखील त्यांना केली होती. त्यांच्या सूचनेचे दखल त्यांच्या सूचनेची दखल घेऊन महापालिकेने या भागामध्ये ध्रुवीकरण सुरू केले असून दररोज तीन इमारतीचे मध्ये ध्रुवीकरण करण्यात येणार आहे. या भागात साधारण सात हजार नागरिक राहतात. कीटकजन्य आजाराचा प्रादुर्भाव ध्रुवीकरण केल्यानंतर कमी होणार असल्यामुळे या नागरिकांना दिलासा मिळणार असल्याचे गव्हाणे यांनी सांगितलं. अशी माहिती पिंपरी चिंचवड शहर प्रतिनिधी यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.